बातमी आहे ठाण्यामधून. ठाण्यात डीप क्लीन मोहीम ही राबवली जात आहे. ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून या स्वच्छता अभियानाची पाहणी होत आहे. हे अभियान हे चोवीस फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. वृक्षारोपण करायचे आहे, यामुळे अर्बन फॉरेस्ट तयार करायचे आहे. ठाणे बदलत असल्याचे या मोहिमेतून दिसून येत आहे असं देखील त्यांनी सांगितलं आहे. या स्वच्छता अभियानाचा खरा हिरो हा सफाई कर्मचारी आहे असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. यामुळे रोगराई दूर होईल, प्रदूषण मुक्त होईल. तसंच हे लोकांचे अभियान आहे, लोक चळवळ आहे. टप्प्याटप्प्याने हा ड्राईव्ह राज्यभरामध्ये चालणार आहे. याबाबत मनपामध्ये याविषयी स्पर्धा लावल्या जात आहेत. एखादे अभियान घेऊन मुख्यमंत्री रस्त्यावर उतरतो तेव्हा यंत्रणा आणि लोक देखील सहभागी होत असतात. त्याचप्रमाणे त्यांनी उद्धव ठाकरे यांना टोला लगावला आहे की मी घरी बसून काम करणारा मुख्यमंत्री नाही आहे, मी जनतेमध्ये जाऊन रस्त्यावर काम करणारा मुख्यमंत्री आहे असं देखील त्यांनी म्हटलं आहे.